आपण सर्वांनी आपल्या माध्यमातून मुंबईमध्ये आणि ते आपल्यातून पण हा तीन विषय होते. एक विषय छत्रपती शिवाजी महाराजाचे 350वा राज्याभिषेक उत्सव जे आपण साजरा करत आहे, त्यामध्ये आपण एक श्री छत्रपती शिवाजी महाराज पारंपरिक क्रीडा महाकुंभ अतिशय मोठा एक असा पारंपरिक खेळाचा महाकुंभ करत आहे मुंबईमध्ये. त्यामध्ये साधारणतः 5 लाखपेक्षा जास्त मुला मुली भाग घेणार आहे. त्यामध्ये 17 आपले ते जे पारंपरिक खेळ होते त्यामध्ये सांघिक स्पर्धा म्हणून लेझिम, लगोरी, कबड्डी, लंगडी, रस्सीखेच, मल्लखांब, फुगड्या, ढोलताशा पथक, विटीदांडू, खो खो आणि व्यक्तिगत स्पर्धामध्ये पंजा लढवणे, दोरीच्या उड्या, मल्लयुद्ध, मल्लखांब, दंड बैठक, शरीर सौष्ठव, पावनखिंड दौड असे 17 गेमाचे आपण हे पारंपरिक क्रीडाचे आपण महाकुंभ करत आहे. त्याची सुरुवात 26 जानेवारीला कुर्लामध्ये जे आपला sports ग्राउंड आहे तिथे सुरू होणार आहे आणि 19 फरवरीला दोन ठिकाणी आपण त्यांचे प्राईज डिस्ट्रीब्युशन सेरेमनी करणार आहे. एक विलेपार्लेमध्ये जे आपला हॉल आहे तिथे आणि त्याशिवाय ते sports जे गेम आहे त्याच्या आपण मालवणीमध्ये जे नवीन sports ग्राउंड आपण डेव्हलप केला आहे तिथे असा एक दोन ठिकाणी आपण हे प्राईज डिस्ट्रीब्युशन कार्यक्रम करणार आहे. साधारणतया 26 जानेवारीला जे इनॉग्रेशन सेरेमनी आहे त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री येणार आहे आणि प्राईज डिस्ट्रीब्युशन सेरेमनीमध्ये आम्ही केंद्रीय खेळ मंत्री अनुराग ठाकूरजींनी निवेदन केलं ते येणार आहे अशी आमची अपेक्षा आहे. यामध्ये क्रीडा भारती म्हणून एक जे संस्था आहे ते आमच्या बरोबर आहे आणि शिवाय सर्व sports असोसिएशन्स, मुंबईचे जितके sports असोसिएशन्स आहेत पारंपरिक खेळाचे, ते सर्वांनी आपण बरोबर घेतलेलं आहे. एक आपले छत्रपती शिवाजी महाराज कालाचे जे पारंपरिक खेळ होते ते पुनरुज्जीवित व्हावा आणि नवीन पिढीकडे पण त्याच्या ते कसे खेळ होते, ते फक्त खेळ न होते, त्यामध्ये संस्कृती पण होती, त्यामध्ये देशभक्ती पण होती, त्यामध्ये सामूहिक काम कसा करायचा त्या भावनाचा निर्माण पण होता. असे एक चांगला आपण कार्यक्रम महानगरपालिका आणि maharashtra सरकार दोघे एकत्र होऊन करत आहे. आपण त्या कार्यक्रमामध्ये सहकार करावा, जास्तीत जास्त लोकांनी आपल्या मार्फत भाग घेण्याच्या प्रेरित करावा, ही आपल्या मार्फत लोकांना विनंती आहे.